Hello everyone, welcome back to my channel. आज सकाळी सकाळी उठल्यानंतर ना मस्त चहा बनवला आणि थोडे मस्त पोहे बनवले. जेव्हापासून करीपत्ता आणला आहे ना, तेव्हापासून मला तर पोहे खाण्याची खूपच जास्त इच्छा होत आहे आणि पोह्यामध्ये करीपत्ता असल्याच्यानंतर पोहे पण खूप जास्त टेस्टी लागतात. आज बाहेर जायचं होतं, पण बाहेर ना खूप जास्त थंडी आहे, म्हणून मग विचार केला की घरीच राहावं म्हणून. आणि आज ना मी बिर्याणी बनवणार होती. खूप दिवसापासून बिर्याणी खाण्याची खूप जास्त क्रेविंग होत होत्या, पण काय करणार, इथे ना बिर्याणी मिळतच नाही चांगली. एकदा आम्ही ऑर्डर केली होती आणि ती एकदम पानचट आली. थोडासा राईस आणि थोडंसं चिकन आलं आणि त्याला काहीच टेस्ट नव्हती. आमचे खूप सारे पैसे पण पाण्यात गेले आणि आम्हाला ती बिर्याणी पण बिलकुल आवडली नाही. त्यामुळे मग मी विचार केला की मी ना आता स्वतःच बिर्याणी बनवणार. आणि इथे जेव्हापासून आले ना अमेरिकेमध्ये, तेव्हापासून मी खूप साऱ्या गोष्टी ट्राय करायला लागली आहे आणि इंजिनियर कमी आणि मास्टरशेफ बनत चालली आहे. माझे अहो पण मला म्हणतात की तू खूप छान जेवण बनवते आणि आता बाहेर खाण्याची पण इच्छा राहिलेली नाही आहे म्हणून. आणि हे सगळं ऐकून ना मला पण खूप छान वाटतं आणि मी पण त्यांच्यासाठी तेवढ्याच प्रेमाने आणखी जेवण बनवते. बिर्याणीसाठी मी आधीच चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि कांद्याला पण छान फ्राय करून घेतलं. इंस्टाग्रामवर मला खूप साऱ्या कमेंट येतात आणि खूप सारे प्रश्न पण विचारले जातात आणि काही कमेंटमध्ये ना माझ्याबद्दलची काळजी पण मला दिसून येते. तुमच्या कमेंट बघून मला खूप जास्त खुशी होते. कधी कधी कोणाच्या कमेंटला रिप्लाय द्यायचं राहून जातं, पण मी ट्राय करते की मी सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय देईन म्हणून. खूप दिवसापासून मला काही कमेंट येत होत्या की तुम्ही जॉब करता का, असं मला विचारलं जात होतं कमेंटमध्ये. म्हणून मी आज तुम्हाला सांगते की मी ना जॉब करत नाही. अमेरिकेमध्ये जॉब करण्यासाठी ना तुम्हाला वर्किंग विजा लागतो आणि तो माझ्याकडे नाही आहे. अमेरिकेमध्ये आपल्या इंडियासारखं नसतं की तुमचं एज्युकेशन असलं आणि तुमचा इंटरव्ह्यू घेतला आणि तो तुम्ही क्रॅक केला की तुमचं झालं आणि तुम्ही काम करू शकता, असं इथे नाही आहे. आपण जर बाहेरून इथे अमेरिकेमध्ये आलो असेल ना, तर आपल्यासाठी काम करण्यासाठी ना वर्किंग विजा लागतो आणि तो मिळवणं एवढं सोपं नाही आहे. त्यासाठी ना खूप सारे पैसे पण पे करावे लागतात आणि कंपनीला पण आपल्यासाठी खूप सारे पैसे पे करावे लागतात आणि विजासाठी ट्राय करावं लागतं आणि त्यानंतरच तो विजा आपल्याला मिळतो. त्यामुळे मी इथे काम करत नाही आणि मी ना इथे कोणत्याच प्रकारचं काम करू शकत नाही. माझं B Tech in chemical engineering झालं आहे, पण ते एज्युकेशन माझं इथे काहीच कामाचं नाही आहे आणि मी इथे ना कुठलंच काम करू शकत नाही. इंडियामध्ये मी जेव्हा होते ना, तेव्हा मी जॉबला पण जायची आणि तिथे सगळं काही व्यवस्थित होतं. इथे जेव्हापासून आले ना, तेव्हापासून माझ्या पूर्ण करिअरची वाट लागलेली आहे आणि इथे ना मी काम पण करू शकत नाही. त्यामुळे मी घरीच राहून घरातले कामं करते आणि माझ्या नवऱ्याला सपोर्ट करते. अमेरिकेमध्ये सगळ्या गोष्टी खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. व्हेजिटेबल आणि किराणा तर आहेच एक्सपेन्सिव्ह आणि सोबतच इथे आपल्याला घराचं भाडं पण द्यावं लागतं आणि ते पण खूप जास्त महाग आहे. आणि कारचा ई एम आय, कारचा इन्शुरन्स, आपला स्वतःचा इन्शुरन्स आणि इलेक्ट्रिसिटी बिल, अशा बऱ्याच टाईपचे तुम्हाला इथे बिल पे करावे लागतात आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ना आपले पैसे पण सगळे निघून जातात. आधी मला पण असं वाटायचं की अमेरिकेमध्ये सगळं काही चांगलं असेल म्हणून, पण जेव्हापासून मी इथे राहायला आली आहे ना, तेव्हापासून मला आता सगळं माहीत पडलेलं आहे आणि मला तरी हे एवढं जास्त आवडलं नाही. मी तर वेट करते की मला इंडियाला कधी जाता येईल म्हणून आणि तो दिवस कधी उजळणार आहे म्हणून.
तुमच्याशी बोलता बोलताच माझी बिर्याणी पण रेडी झाली आणि बघा किती छान दिसते बिर्याणी आणि त्याला मी छान गार्निश पण करून घेतली. सोबतच मी रायता पण बनवला होता आणि तो पण खूप जास्त सुंदर दिसत होता. त्यावरून मी बुंदी पण टाकून घेतली होती आणि खूप टेस्टी वाटत होता रायता. त्यानंतर मी प्लेटमध्ये बिर्याणी वगैरे सर्व करून घेतली आणि बिर्याणीचा सगळ्या घरामध्ये पूर्ण सेंट सुटला होता आणि कधी खातो आणि कधी नाही असं वाटत होतं. त्यानंतर माझा नवरा पण बोलला की पटकन जेवायला घे म्हणून, कारण त्यांना पण खूप जास्त भूक लागली होती आणि आज तर बिर्याणीचा बेत होता, त्यामुळे जास्तच भूक लागली होती. तुम्हाला मी बनवलेली बिर्याणी आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा आणि thank you so much माझ्या व्हिडिओला एवढं लाईक करण्यासाठी आणि मला एवढं जास्त सपोर्ट करण्यासाठी. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.